आता तुम्हाला काय सांगायचं, शिरून बघा.
काय तुला
हा
काय इथनं पण लय मोठ्या गावात आणली.
असं खालनं जर गावात बघायचं म्हणून असं वर करून बघायला लागतं, इतकं ऊस गावात येतं मध्ये गेल्या.
हा
असं ना,
हा
लय बरोड आहे, लय गवत आहेत मारायची.
गावात चालत म्हणलं तरी चुकाट्याची भीती.
मी खाली पाया का बघितच नाही, नुसता अशी काठी धरणी आणि अशी पाडणी, असं गावात पाडणी,
हा हा
खाली बघायचं नाही मग काय करायचं?
खाली बघायचीच गरज नाही.
अहो बघायची गरज नाही, असं थोडं जे बघायला पाहिजेच खाली.
आणि ते खाली बघायचं, ते खाली पाया का बघायचं आणि गवत कवा पडायचं.
गावात कापते पण पायाला.
खाली विचार केला पाहिजे ना, पायाचा बी विचार.
ते गवात कापू काय हो, फक्त गवात पाडत राहायचं, ढकलीत राहायचं.
नेमका गावात का आपल्याला परवडलं, पण दुसरं इचू काटा नाही परवडला ना.
विचार करीत बसलं की मग ते मुरली वाट राहते करायची.
तर असं आहे, विचार करीत बसलं की वाट राहते.
<laughs>
वाट म्हणजे यातून डायरेक्ट हायवे काढतोय आम्ही, <laughs> राष्ट्रीय महामार्ग.
हवे हवे करायला लागते.
आणि मग तो एकदा राष्ट्रीय महामार्ग तयार केला की त्याच्यातून कधी 4 दिवसातनं, 8 दिवसातनं, 15 दिवसातनं, महिन्यातनं कधी आमच्या 10-5 फेऱ्या होती त्या राष्ट्रीय महामार्गातनं. आणि मग तो राष्ट्रीय महामार्ग मोर आणि ते राष्ट्रीय महामार्गाला जोडायचा.
आता त्या दिवशी पाणी गेल्यावर ठीक आहे, इथं दोन कीट आहे. होय, ती राऊंड वर होती डायरेक्ट एक तिथं तिथं नेली तिथं ते वराव वावराव त्या गोंधळाच्या वावरात
हा हा तो तिकडं वरती काढला असं रस्ता. तर पूर्वीला असं नव्हतं, पूर्वीला पूर्ण सगळी शेतं लावायची आणि वाटा म्हणजे एकदा शेत म्हणजे भात काढून झाला की सगळी शेतं रिकामी राहायची, काय वाल कटणं काय राहायची.
असं बांधायला कुठलं गावात गवताला गुरं होती परतिकाच्या घरागणी.
हा एक माणूस असा सांगत होता की आम्ही गवताची पिंडी नव्हती बांधायत, तर मग ते गवत कापून पोत्यात भरून न्यायचं, असं होतं.
बरोबर आहे. मग गवताला गुरंच तेवढी होती पहिली, आणि
आणि आता बघा 13-13 फूट 15-15 फूट गवत झालं तरी कापायला भेटत नाही. आणि कापायचं तर राहू दे, बरोबर शेत पण स्वच्छ राहत नाही
येतच चिराय ना
कापायला त्याला गुरं पण खात नाही, तर
आणि गुरं पण खात नाही.
बापरे, हे पण गवात काप बार लहानपणी
ते गावातच वेगळं आहे ना.
आता हे ऊसापरशी पण उंच येतं गवत आणि याला कसाड म्हणतात.
कापताना कापासून लय ऊस लय ऊस ऊसापासून लय.
पावसाळे पाऊस पडल्या पडल्या अगदी मकासारखे उगून येते आणि मस्त बाकी दिसतात त्या टायमाला.
हा हिरवगार असं वाटत काय वावराने चारा उगावलाय,
<laughs>
पण ते चारा वेगळाच आहे, बिन मग खायचा गोरा डोराचा नाही.
होय माघारे तुम्ही माघारे तो तर गाडच नाही तो पाऊस नव्हता पडला पाऊस.
का तर इथं एक माणूस उभं केले, इथं माझे शाल आंब्यावर टाकले, म्हणजे गाय गाय आंबा खाणार नाही, कारण इकडं कोकणामध्ये आंब्याला लय जपावं लागतं.
तर समजा पावसाळभर होतं, पाऊस पडत होता, पण उन्हाळभर शेतकरी पाणी घालतो त्याला, बारक्या पोरावानी लहान बाळावानी त्याला जपत्यात, डोक्यावर पाणी आणून घालायचं म्हणल्यावर आपण खाऊन देऊन उपयोग नाही ना त्याचा.
वावरामध्ये आंब्याचं झाड असू नये, नारळाचं, फणसाचं, आणि ही झाडं मग आपल्याला जपावं लागते ती.
हा, मग आता
कोकणामध्ये खरं तर जास्तीत जास्त आंबा, नारळ आणि फणस, सुपारीची झाडं काय ठिकाणी लावले जातात.
तिकडं ते रेवदंड्याच्या तिकडं किती सुपारीची झाड आहेत.
हा ना, तिकडं आम्ही अलिबागला गेलो होतो, तिकडं म्हणजे सुपारीचं आणि नारळाचं बागच इथं आणि फणस, परत
नारळ, फणसाचं बी, केळीचं.
केळीचं आणि परत रामफळ.
हा, आहे तर तिकडं.
हो हा हा. तर असं मला बोराटीने धरलं, चेष्टा केली बोराटीने, टोपी राहिली होतो. <laughs> तर इथं याच आपल्याला पर पण दिसते नाही.
बरं,
हे म्हणजे वरच्या खाचरातनं खालच्या खाचरात पाणी यावं म्हणून आपल्या गावाकडे तिकडं सांड असते. हा,
ही सांडच आहे बरं, इकडं परवा
इकडं परा म्हणतात, हे असं पर असतात.
बरं म्हणतात इकडं.
हे पर भरून अगदी पावसाळ्यात पाणी वाहतं वरच्या खाचरातनं खाल्ल्या खाचरात. जे बारकं शेत असेल त्याला खाचार म्हणायचं, हे मोठं वावर असेल त्याला डाग म्हणायचं, पाटी म्हणायचं, असं असतं. तर काय काय पाट्यातनं आता गवतं झालं ते मोठाले शेत आहेत त्यातनं ती काय लावली नाही, आपली खाचरं खुचरे असे लावली ते. आणि मग त्याच्यातून आता हे वाल, ह्या बघा आपलं सबस्क्रायबर भेटायला ते. आणि त्यांना म्हणजे आमच्या आम्ही भेटतच नव्हतो, लय गावतामध्ये होतो. आणि मग ते शोधित शोधित आमच्यापर्यंत पोचले ते. कसं काय वाटलं गावतातून येताना?
लय अवघड झालं येताना.
<laughs> तर ते जतच्या तिकडचं पाहुणे आहेत, जत तालुक्यामधलं सांगली जिल्ह्यातलं खांडेकर पाहुणे आहेत. नाव काय तुमचं?
सागर खांडेकर.
होय. तर गेल्या वर्षी त्यांची आणि आमची भेट झाली होती आणि ह्या वर्षी पण ते आम्हाला भेट द्यायला आलते. खरं तर म्हणजे आम्ही म्हणजे इतकं अडचणीत होतो मगाशी, आणि मग ते शोधित शोधित आम्हाला आमच्यापर्यंत पोचलं. खरं तर आम्हाला शोधणं म्हणजे लय लोकांचं अवघड आहे, कारण आता अजून गवतं झाडं जुडं बरेच इथं, आणि अन्न पण इथं, अन्नाचा पण ट्रॅक्टर चाललाय, कुठं शेत मिळेल तिथं आपलं काय कडधान्य टाकायचं चालूच आहे. वाल, मूग, हरभरा, मटकी. मग अन्न कुठं आहे ट्रॅक्टर?
नाही का, आता झाले काम, ते थांबले जरा.
<laughs> अन्न पण थांबलतंय, पाहून आपलं हे जत चालतंय मस्त बाकी. आता बोलणं झालं, आता बिराड वाजता चहा पाणी झाला असता, पण आता रानात कसला <laughs>
हा.
काय काय मेंढर लांब मागं राहील ते. तर आता किसन त्यांना जरा पानाचा इशारा देतोय,
असं केलं का पु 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 मग त्यांना वाटतं की आता पळा.
असं आहे ना.
हा, ते पळतात मग.
<laughs> आणि मागे सगळे पळत आता.
त्याला पुपू पुपू वाजवलं की त्याला वाटत आता पळा, बाद झाला आता. मोरा आपण
तर आता मोरची पण काय काय मोर झाली होती ती पण माघारी फिरली. <laughs> त्याला वाटतं आपल्याला माघारी बोलावतोय, तर त्यांनी माघारी तोंड केली बघा. हो काय मोरा गेल्या होत्या त्या माघारी फिरून आल्या.
त्या मोरा गेल्या शंभर एकटा मेंढ का असता ना, 200 बकरी असले तर एकटा मेंढ वाळणार.
हा ना, ह्या इशाऱ्या हो घ्या हो घ्या.
पानाच्या पानाच्या इशाऱ्यावर.
आता चालले ते मेंढर वाड्याला. किसन जरा गुढी आणाय गेलाय, गुढी तिकडं मांडतात चरायला घालावते. मग किसन गेलाय गुढी आणाय, बाणाय बोलावते मोर आणि मी आहे माग, कारण तिकडं बाया माणसाला जरा पुढं मांडतात भीती वाटते. तर आमदार आडवा आलाय. काय रामडे हो हो. तर आले तर आता मेंढरा वाड्यापाशी. तर वाड्या कोण आता गडेवर चरतील. आज वाडायचं पण म्हणजे उचललेला आहे, बदललेला आहे. चाललंय का?
चाललंय ना. आता बकरी आली म्हणल्या वाघरा दिल्या पाहिजे.
हा, तर आरच्यांचं चाललंय तिडं देऊन घ्यायचं मस्त बाकी.
मार मार.
कुठं गावली कुठे मग?
गुड तिकडं लांब गारावी सकाळी तिकडे गालावली ते मग गेलो आणायला गुड. आता काय करायचं, दोघं जण
चरत होती नेमकी
करत होती बरं. रात्री बी वाटे कोणाचं बावसाळाची काय व्हायची.
मांटात घालावली होती गुढी.
अहो नवीन गोड या आणले त्यामुळे त्याला सवय नाही बलगड कोणाचं बलगाडला की हे आपल्या अजून त्याला काय चाव ही जुनी गुढी काय त्याला स्वतः येऊन दिला ना चावते बुजावते ते.
ए, हाना मोर. ए, या मोर हाना.
तर आरच्यांचं चाललंय आता बांधून घ्यायची, परत गावता गाडीत जायची कुठं नाही का?
पाणी नाही पिली आता आणि मग त्याचं वाटवलं होता बरं. पाणी नाही पिली, पाणीच नाही पिली, बुजली पडते सकाळ खालेलं त्यांना काय पळाली अशी पळाली.
होळव का नाही घालवली? हा हा.
पाणी आणले.
तर अर्चनाने दिली होती वाघर, थोडीशी राहिली होती, म्हणजे दरवाजा ठेवायच लागतो त्यांना. तर चाललाय बाणाचा दरवाजा लावून घ्यायचं. पाच नलाची काठी आले बारक.
आता त्याला लागली भूक, त्याला पाजाय पाहिजे पहिल्यांदा.
हा, ते लावराचं आहे बारक्या, त्याने दिले टाकून. तर चालले बाणाची पण वाघर देऊन घ्यायची आता. आता हे दरवाजा लावून घेतला हे एका रात्रभर, उद्या परत
तिथंच सोडायचा पुन्हा,
<laughs> हे शिरा सोडायचा किंवा याला जडावा म्हणायचं.
किंवा चांदा म्हणायचं.
हे अगदी दररोजच काम आहे. एक दिवसापुरतं एक घर बांधायचं <laughs> की लगेच घर सोडायचं त्यांचं, दुसऱ्याशी अनेक दुसऱ्या ठिकाणी बदलायचं.
मग काय.
तर आता बाणाई पाजाय पण सुरुवात करते वाटतं. पाजायची हो कोकरी.
हम्म.
जरा चहा पाणी केला?
नाही, आता चहा टाइम आहे, चला तर बाय.
हा,
ताण तारमाळ ताण तारमाळतंय, दुसरं काय.
बारका ना बाणाला काळजी आहे पाजायची.
हा.
अशा काळ्या कुट्टा अंधारामध्ये आपल्याला कोकरे करडं पाजावं लागतात आणि बरोबर मेंढरं तर सगळे आपल्याला एकसारखे दिसतात. त्याचा पण चालूच आहे तोंड. <laughs> बारकं कसं काय पिते मग?
हे काय चरत चरत फॅन फॅन चालू करून पितय.
हा, <laughs> पंखा चालूच आहे काय बघून?
हे काय
बारक्याचा पण पंखा चाललाय बघा. नरवा आहे डावळा.
बारीक गोजरा गोजरा पाण्यानेच ना.
शिळीला पिते जे कोकरं मेंढीचं शिळीला पिल ते शेराडातच राहतं असं आहे. आणि शिळीचं करडू मेंढीला जर पाजलं आणि जर मेंढीने घेतलंच तर ते मेंढरात राहतं, असं पण होतं काही टायमाला.
मेंढरात राहत.
काळा पाठरा वाणी होतोय.
हा काळं पाठवून मेंढरातलं शेराडातलं मेंढरात पळून येतं.
हो, बळच न्यावं लागतं दुपटून.
शहर वाईली मेंढरा चारायला तर शहरात राहतच नाही.
बळच दुपटून नेलं शेरडात तरी नाही राहत ती.
अगदी बारकं आहे, चिमुकलं आहे अगदी.
हॅलो.
गोंडस आहे ना तिचा आहे अगदी एकदम गोऱ्या लोकांगत आहे रे.
गोंडशी बारीक बारीक. हा,
कुठंच ते नाही, म्हणजे पायाच्या नक्कीपासून तर बरं डोक्यापर्यंत एक वरणी डावळा शिपत आहे किंवा याला सफेद म्हणायचा डावळा.
एक वरणी बालिंग आहे.
आम्ही डावळा म्हणतो, पण काय लोक सफेद म्हणणार किंवा पांढरा नाही का बाना?
पोरं म्हणतात ना व्हाईट.
हा, White chocolate.
व्हाईट. White म्हणतात त्याला. पोरांना आपल्याला विचारायचं आहे आहे तो व्हाईट म्हणजे काय ग, व्हाईट म्हणजे असं म्हणायचं. मग नाही येत म्हणलं की मग त्यांनी सांगायचं लगेच. सागरला पोरं असे नाव विचारतात ना, ह्या कलरचं नाव काय, त्या कलरचं नाव काय.
हा हा,
ते म्हणतो मला कळताच येत नाही ते नाव.
ते नाव ना <laughs> असे
बागलं का? अरे वा.
म्हणजे जे कोकरं मेंढीने घेतलेलं असतं आणि तिला दूध कमी असतं त्याला वरधावणं म्हणतात. आणि ज्या मेंढीने टाकून दिलंय किंवा तुटकं कोकरं असेल, दोंडळ्यातलं असेल, त्याला म्हणजे आईचा आसराच नाही, त्याला पाजणं असं म्हणतात. होय बा नाही?
हा, मग ही काय पाजनच झालंय गरीब आईने दिलंय पाच.
वरधावण्याला थोडा आईचा आधार असतो.
ते नाही एवढं मागं लागत, वार धावण्याला बोलवायला लागतं असं करून.
<laughs>
हा, मग ती येतं मागं प्यायला. हा, म्हणजे जे आहे ना मनेच मागं लागतं बोल.
याला काय बोलवायची गरजच नसते,
आवाज ऐकलं की आपल्या पळत येतं ते.
कारण आपण मेंढरात आलं की त्याने लगेच येतं, ते जे आपणच आई झालोय म्हणा असे.
हा,
जे वरधावण्याला आईचा आसरा असतो, दूध कमी असल्यामुळे आपण पाजित असतो त्याला.
फुगला आता.
असं आहे. पाठरू हलेल बघ, पाठरू तर मग पिऊन झालं ना.
सोडा आता झालं पिऊन. असं पाजून पाजून घेतलं तर बरं होईल.
हा
मोरणा बाजाय पाहिजे मोरणा.
आई झाली. हा हवा
पाजायला लागले आता, ते लगेच तुझ्याकडे येते.
हवा ना, पी रे पी पी बालिंग्या पी.
अजून बरंच काम आहे आमचं. का गेल रे, घेतलं तर भारीच काम होईल.
घेऊन बी आहो दररोज पाज.
कसं आहे, दररोज आपल्याला
अशी गोंधराय पाहिजे, अशी गोंधरलं ना की माया येते त्याला. आणि मग ते तयार होतं.
एका 15-20 दिवस असं जर आपण पाजलं आणि त्याला गोंजारलं चांगलं आणि मग घेते दुसरं कोकरं शिरेल बघ.
घेते ना मोऱ्याशी रे. बोकड बारीक बोकड बारीक गोड होता बायचा ग निसतात एका.
लय भांडा गोजरा.
मग कसं काय वाटतंय,
बरं वाटते.
गोडी तिकडं बरीच धरली का हिथं आता?
बरे चरले. लय मस्त, लय मस्त.
आ होय, कसं काय लागतोय चहा?
या चांगला लागतोय.
हा
चांगला तिकड काय लागतोय? तिकड काय आलं आलं घातलं काय? हम्म.
तिखट लागतंय.
थोडा तिखट लागतोय. अहो, आल्यावाने.
मसाल्याची चिमट टाकली का?
तेच मला म्हणत होतं, मसाला बिशाला वापरला काय?
आल्यावाने लागतोय, आल्यावाने.
बाणाचं काय चाललंय?
ते खायला आलंय लाडू जिलबी. का नावल्या.
अहो ते दिलं एका तिथं त्या मेंढर गेलते ना गावाच्या कडेला, त्या आईने आणून दिलं पळत.
हा असं आहे काय?
हो.
बाणाची आयाची सगळ्या गावात, इकडं आई म्हणायला लागतं या.
आपल्या आई परमान तिला आई म्हणायचं, ताई मग बहिणी परमान तिला ताई म्हणायचं.
अगदी मस्त बाकी चहा लागतोय.
मस्त एकदम.
बाकीचं पण काम राहिलंय मेंढरात लागून, चहा पाणी घ्यायचं आणि मग बाकीचं पण काम करायचं. आता तुटकी कोकरी करडई पाजली. तर आता चहा पाणी घेतला आणि किसन पण जरा आता गावात जाणार आहे.
मला नेता होय तुमच्या बरोबर गाठीवर?
हा?
मला नाही.
मला नाही गाडी येत चालवाय त्यामुळं.
दळण आणायचे, दळण आणायचे, त्यामुळं किसन चाललाय गावात. आणि गावामध्ये आपल्या गाठे बिटे पण घ्यायच्या लोकांच्या.
दाजीन मी चाललोय गावात. हम्म.
याच सांज सकाळच जावं लागतंय कुठं गावातला जायचं, शिवाला जायचं म्हणलं तर नाही का.
हम्म.